नमस्कार, आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल गणपती बाप्पांच्या आवडीचे च चुरमा लाडू इथे बनवलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, छान असे चुरमा लाडू आपण बनवलेले आहेत. तर आपण घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हे चुरमा लाडू बनवणार आहोत. इथे मी एका ताटामध्ये दोन कप घरातले गव्हाचे पीठ घेतलेले आहे. इथे चपातीचेच पीठ वापरलेले आहे. तुम्ही गिरणीतून रवाळ असे गव्हाचे पीठ देखील दळून आणू शकता. आता त्यामध्ये मी इथे अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छान असं मिश्रण एकजीव करायचं. तूप छान पिठाला चोळून घ्यायचं, त्यामुळे आपले चुरमा लाडू छान असे तयार होतात. इथे तुम्ही पाहू शकता, मी सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि याचा घट्ट असा गोळा आपण मळून घेणार आहोत. आपण पुरीला ज्याप्रमाणे पीठ मळतो त्याप्रमाणे इथे मी हे पीठ मळून घेतलेले आहे. एक पाच मिनिटे हे पीठ रेस्टसाठी ठेवून द्यायचे आणि पाच मिनिटांनंतर आपण याचे मुटके तयार करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता की बोटांच्या मदतीने छान असे मुटके आपण याचे तयार करून घेणार आहोत. मध्यभागी बोटाने असे दाबून घ्यायचे, त्यामुळे आपले मुटके आतपर्यंत छान असे तळले जातात. आता मी याप्रमाणे सर्व मुटके करून घेतले. इथे गॅसवर एका कढईमध्ये मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. ते तूप छान गरम झालं की त्यामध्ये हे मुटके आपण मीडियम टू लो फ्लेमवर छान असे तळून घेणार आहोत. हे मुटके तळण्यासाठी मला दहा बारा मिनिट असा वेळ लागलेला आहे. मुटके तळताना अजिबात गडबड करायची नाही. मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर हे मुटके छान असे तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते आतमध्ये कच्चे राहत नाहीत आणि छान असे तळले जातात. इथे मी उलटीपलटी करून छान असे तळून घेतलेले आहे. एक दहा ते बारा मिनिटांनंतर छान असे हे मुटके तळले जातात. इथे तुम्ही पाहू शकता याचा कलर इथे बदललेला आहे हळूहळू. आता आपले दहा बारा मिनिटांनंतर छान असे गोल्डन कलरवर आपले मुटके तळून झालेले आहे. आता याचप्रमाणे मी सर्व मुटके इथे तळून घेणार आहे. आता हे मी मुटके काढून घेणार आहे. आता जे उरलेले मुटके आहेत ते याच तुपामध्ये छान असे गोल्डन रंग होईपर्यंत तळून घेणार आहे. इथे मी मुटके काढून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यावर त्याचे याप्रमाणे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. मुटके छान असे थंड होऊन द्यायचे, त्याच्यानंतरच त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेणार आहे. गरम असतानाही बारीक करायचं नाही, थंड झाल्यावरच हे आपण रवाळ असं मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत.
इथे मी सर्व मुटक्यांचे तुकडे छान असे रवाळ बारीक वाटून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपण छान असं सर्व पीठ तयार केलेलं आहे. इथे आता जे उरलेलं तूप होतं त्यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट टाकून घेतले, ते छान तळून घ्यायचे. आणि त्यामध्ये इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे. गूळ इथे छान असा वितळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी गूळ असा छान वितळून घेतलेला आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गूळ छान तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे. इथे एक दोन मिनिटांमध्ये छान असा गूळ वितळला जातो. गुळाचे एकदम पातळ असे तुकडे करायचे, त्यामुळे गूळ पटकन वितळला जातो. इथे तुम्ही पाहू शकता हे गूळ वितळला आहे. या मिश्रणावर मी गूळ टाकून घेतलेला आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये मी दोन चमचे भाजलेली खसखस टाकणार आहे. खसखस देखील छान अशी पूर्ण मिश्रणामध्ये छान अशी एकजीव करून घ्यायची. आता याचे छान असे लाडू वळून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता अगदी एका हाताने देखील सहज असे लाडू वळले जातात. इथे याच पद्धतीने मी सर्व लाडू छान असे वळून घेणार आहे. इथे आपले छान असे अगदी घरच्या साहित्यामध्ये चुरमा लाडू तयार झालेले आहेत. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.